आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणखी मला वाटतं दोन तीन दिवस आणखी आपले हे वारी चालेल, यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचा कार्य याचं काळजी घेईल. आपण वारकऱ्यांना पाच हजार बसेस सोडल्या, टोल फ्री केलं, ते वीस हजार रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं, वारकरी वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढलाय आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केलेलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे.
वारकरी महामंडळाला विरोध होतोय, वारकरी महामंडळाला विरोध होतोय.
यामध्ये जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना गर्दी डिवाइड झाली पाहिजे म्हणून फक्त पासष्ट एकर नाही तर इतर ठिकाणी देखील आपण त्याची व्यवस्था करायला सांगितली आहे. आणि भविष्यात देखील आणखी जे जे काही करायचं आहे ते आपलं शासन आणि जिल्हा प्रशासन नक्की करेल. शेतकरी आहेत सगळे, आलेल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मी देखील शेतकरी कुटुंबातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकरी वारकरी कोण आहे, शेतकरीच आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आपण, तुम्हाला माहीत आहे आजच्या या बजेटमध्ये आपण काय काय केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, त्याच्यात मी जात नाही. शेतकऱ्यांसाठी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी मोफत वीज देखील शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत जे वापरतात, पंपानी शेती करतात त्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे. यापूर्वीच पीक विमा एक रुपयात केला आहे. आपण सहा हजार रुपये, बारा हजार रुपये वर्षाचे केंद्र आणि राज्यात ते केलेले आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी देखील आपण योजना केलेल्या आहेत. आणि नक्की मला वाटतं यावर्षी पंढरीची वारी, बरेच लोक मला भेटले वारकरी आणि त्यांनी समाधान व्यक्त केले की नियोजनाबद्दल.
वारकरी महामंडळाला
फुगडी फुगडी चांगली खेळली. पुढच्या वर्षी देखील तुम्ही मुख्यमंत्री म्हणून विखेंसोबत एकत्र अशी फुगडी खेळणार का?
अरे बा, हे सगळं पांडुरंगाच्या आणि जनता जनार्दनाच्या हातात आहे. त्यामुळे सेवा करणं, काम करणं एवढं आमच्या हातात आहे, ते करत राहू. पांडुरंगाची सेवा पण आणि जनतेची सेवा पण. गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही जे काम केलं, जेवढे प्रकल्प आम्ही केले, या राज्याचा विकास केला आणि कल्याणकारी योजना पण आणल्या. तुम्ही जर अडीच वर्ष मागचे आणि ही दोन वर्ष जर थोडी तुलना केली तुम्हालाही फरक लक्षात येईल. त्यामुळे जे करू ते आम्ही जनतेसाठी करू, या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू, एवढं आम्ही ध्येय उराशी बाळगून आम्ही काम करतोय. आज आरोग्य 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 मंत्री आमच्या इकडे आहेत. आज आठ लाख लोकांची तपासणी, आरोग्य तपासणी पूर्ण झाली आहे. दहा ते पंधरा लाख गेल्या वर्षी किती झालेले?
साडे अकरा लाख.
साडे अकरा लाख. या वर्षी चार ठिकाणी आपण आरोग्य शिबिरं ठेवलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आरोग्याची देखील काळजी. काल तर मी एक I C U बघितला, I C यूची सारखी व्यवस्था देखील इथं केलेली आहे. आणि म्हणून सगळी अगदी मोबाईल टॉयलेटपासून, पाण्यापासून, सगळं जे काय आहे, पिण्याच्या पाण्यापासून या सर्व तयारी आपल्या प्रशासनाने केलेली आहे. मला वाटतं यावेळचं नियोजन बघून मला खूप लोक रस्त्यामध्ये येतानाही भेटली आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी समाधानही व्यक्त केलं.
वारकरी महामंडळ वारकरी महामंडळाला विरोध होतोय.
गावाकडे शेती गावाकडे शेती करता.
वारकरी महामंडळाला वारकरी वारकरी
एक एक सिंगल सिंगल एक एक विचारा, एक एक विचारा.
वा- वारकरी महामंडळाला वारकऱ्यांनी विरोध दर्शवलाय.
ठीक आहे, आता त्याच्यामध्ये वारकरी महा महामंडळामध्ये वारकऱ्यांसाठी विमा, वारकऱ्यांना आपलं साहित्य, अनेक योजना आहेत. ते जेव्हा त्यांना पूर्ण योजना कळतील, समजतील, त्यावेळी ते स्वतःहून आणि वारकर आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा करू. वारकरी आपलाच आहे, त्यांच्यासाठी आपण करतोय, कुणासाठी करतोय? आणि याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप असणार नाही. वारकरी हे वारकरी कोण आहेत? वारकरी आपलेच आहेत. त्यामुळे त्यांना जशा त्यांच्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण काम करू, त्याप्रमाणे निर्णय घेऊ. मला वाटतं हे पहिल्यांदा होतंय सगळं. हे वारकरी महामंडळ असेल, वारकरी दिंडींना अनुदान असेल, विमा असेल, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या निर्णय जे आपण पहिल्यांदा घेतोय. आणि आणखी भविष्यात देखील आज आपण त्र्याहत्तर कोटी रुपये मंदिराच्या रिस्टोरेशनसाठी दिले, ते देखील कामी आले. आणखी जे काय या पंढरपूरचा विकास जो आहे हा विकास मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे, कारण लाखो वारकरी येतात. परंतु इथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर चर्चा करून, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आपण पंढरपूरचा विकास करू. कारण कुणावरही अशी जबरदस्ती कुणावरही थोपलं जाणार नाही कुठलाही निर्णय, कारण शेवटी हे कोणासाठी आम्ही करतोय? त्यांच्यासाठीच करतोय.
मंत्रिमंडळ असू दे, महामंडळ असू दे, मंदिर समिती काय होणार आहे का
उद्या उद्या
भाई, हिंदी में जानना चाहेंगे आप,
नवीन?
हाँ,
पंढरपुर में क्या कुछ कहना चाहेंगे?
पंढरपुर यात्रा इस बार की आषाढ़ी यात्रा बहुत ही जोर शोर से हो रही है. पिछले साल से ज़्यादा वारकरी हमारे भाई और बहनें ज़्यादा संख्या में यहाँ पर आई है और वो लोग ने पिछले साल जितनी गर्दी थी उससे ज़्यादा यहाँ पर वारकरी लोग हैं. उनके लिए नियोजन सरकार ने बराबर किया है, जिला प्रशासन ने बराबर किया है, साफ सफाई बराबर है, पीने के पानी की व्यवस्था है, मोबाइल टॉयलेट की व्यवस्था है. उनके लिए जो अनुदान है बीस हजार रुपये हर दिंडी को, वो देने का सरकार ने निर्णय लिया है, इंश्योरेंस निकालने का निर्णय लिया है.